पप्पा, माशी लागली.
अरे मग मम्मीला सांग ना. जाय जाय जाय.
मम्मी, माशी करायची.
शिकायची
हा.
जाई ना तू, जाऊन ये ना आता, मला भांडे घासायचे एवढे.
नाही, तू लागला जराशी आली मला, मी चड्डी तशी करेल.
अरे देवा, जाओ तुम्ही त्याला घेऊन.
अरे जाय ना, एकटं एवढा घाबरतो का रे?
नाही, मला वाटत आहे.
काच ब्या वाटत, जाय बाथरूम मध्ये.
नाही.
ती पिंकी आली पाय, ती येईल तो जोडीला, तिच्या संग जाय. पिंके, याला शी लागली, याला घेऊन जाय बाथरूम मध्ये.
हा.
हा, चप्पल घाल, चप्पल घाल. आणि तिथंच थांब का बाई, त्याला नुसतं काय घाबरत राहतोय सारखा. शीतल, मला गावात जायचं, शर्ट कुठे ग माझा?
आहे ना, तिथंच आहे ना.
दाखव, दे बरं माझा शर्ट. हाय का काय?
काय रे?
हा,
हा?
भूत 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 भूत.
काय?
भूत आहे
कुठं?
हा.
कुठं?
तिथं.
चल पाहून या, खरं आहे का खोटं काय कळा नाही या पोरायचं मला.
2 मिनिटं. हा,
फ्रॉक दिसतंय.
कुठे?
का बरं काय?
ते फ्रॉक दिसतंय, तुम्ही पहा ना. ते फ्रॉक दिसतंय.
थांब, कुठे कुठे?
ते बघ, ते व्हाईट शर्ट आणि ते फ्रॉक पाहा तुम्ही.
अरे कोण बाई आहे? अरे काच भूत आहे ते? बाई आहे कोणतरी.
भूत आहे. हा, खरंच.
भूत आहे का?
हा.
तोंड पाहिलं का तुम्ही?
नाही.
काय हो?
कोण बाई उभी आहे तिथं पाय ग, त्याला घाबरले.
भूत आहे. हा,
तेव्हा तिथं
तिकडं तोंड करून उभी राहिली का काय कळा ना.
इकडे बरं
चला रे, इकडून पाहू. कोण आहे काय?
विचार बरं कोण आहे.
कोण आहे हो तुम्ही? अ
ए बाई, कोण आहे तू?
अ
ए बाई, बाबू
म्हणलं होतं तुम्हाला, म्हणलं होतं तुम्हाला.
इकडे वय माऊली, तिकडे व्हा तुम्ही, तिकडे पळा तुम्ही.
बाई, तिला आलं.
हाडळे ती
बाई, कुठून आली?
बाबू, इकडे वय.
पोराला शेणी.
आज आमुष आहे का ग?
अमुशया.
हो, त्याच्यामुळेच ती आली बर का. हे अरे थांब, हे रडू नको, ए रडू नका ना तुम्ही.
काय घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू
याला धर बरं पहिले. थांब, मी गेली का पाहतो एक मिनिट. हे ती जिन्यानं खाली खाली येऊ राहिली. तिथंच थांब, हे पोर आहे तिथंच थांब, तिकडे नका येऊ.
हे तुम्ही रडू नका.
तेव्हा तेव्हा दिसली का?
घरात लपू का पप्पा?
बाई, किती खतरनाक तुम्ही आली कुठून?
काय माहिती.
घरात लपू का?
हा, घरामध्ये जाय, घरामध्ये जाय, मी तिच्या पाहतो.
तुम्ही ना
ह्यो खाली चाली बर का ती. हे बाय, हा हे बाय,
आली का? तुम्ही मला इकडं मागं लागायला
इकडे इकडे चाली, चाल पटकन.
बाई,
हे आली ती इकडं. हे बाय, काय माहिती.
तिला काय पाहिजे पण?
दार लाव ना तू, दार का उघडत ठेवलंय? दारला पटकन, दारला पटकन.
कशी डुलली होती बाई, काय बापरे,
हा ना बाबू,
किती खतरनाक आहे ना.
काय पाहिजे तुला? हा, काय पाहिजे तुला?
मला ना, मला चहा पाहिजे.
हा, चहा?
हा बाई, अजून आमचा चहा नाही झालेलो, कुठं चहा देऊ?
आमच्या घरात साखर नाही, तुला कुठून चहा देऊ? निघती का इथून?
चहा द्या मला.
नाही मिळणार.
हो माऊली कुठे?
ही माऊली कुठे गेला ग?
एकटीच आहे. माऊली,
माऊली कुठे गेला? माऊली,
माऊली शिकला जायला. माऊली,
अगं तो घरामध्ये चालता ना.
माऊली, अरे, घाबरलं पोरगं.
कुठे? ए, अरे इथं लपला होता. त्याला धर, त्याला घेऊन जाय तिकडं त्या रूम मध्ये, त्या रूम मध्ये घेऊन जाय. हे हे बाबू, हे निघ ना.
दरवाजा उघडा, मला आतमध्ये यायचंय.
पोरं घाबरले, तू निघ पहिले.
नाही जाणार मी.
नाही जाणार? होय होय ग पोरी, होय घाबरशील.
नाही.
यायला मधीच ठेव. तू इकडे ग. एक मिनिट देवाचा अंगारा तरी फुक तिच्यावर.
इकडे.
तुम्ही मधीच थांबा रे, बाहेर नका येऊ, अजिबात बाहेर नका येऊ. ए कुठे देवाचा अंगारा घे पटकन पटकन फुक तिच्या अंगावर, पळल पाहिजे ती.
ओम नमः शिवाय.
फुक. पळाली पळाली पळाली, चालली पाहिजे, तर पडली पाहिजे कशी.
झाला पाहिजे तरफड. हा.
चालली चालली चालली, तेव्हा गेली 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 गेली.
गेली बाई.
बापरे,
मी चालेल पोराय का जाती बाई?
हो बाबू,
पोरं पण कशी लपून बसली.
हे काय नाही, गेली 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 गेली.
नका घाबरू, चला चला, नका घाबरू.
चाल चल, याला आहे ना बाथरूम मध्ये घेऊन जा आता.
बाई,
वय
परत नाही यायची.
नाही येणार मी बाहेर काठी घेऊन उभा राहतो.
चला.
चल पटकन.